रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 2 मे 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 1842 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव 1550 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2025 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांद्याला बाजार निघाले आहेत. तर सटाणा येथे 12,475 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1555 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 1910 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे 3248 क्विंटलची आवक होती. सरासरी कांद्याचे भाव 1300 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा 1450 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1909 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 950 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 1291 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर लासलगाव येथील खाजगी कांदा खरेदी केंद्रामध्ये आज 453 नगांची आवक ही सकाळपर्यंत आलेली होती. स्टॉक क्वालिटी कांदे 1600 ते 1812 रुपये क्विंटलपर्यंत विकले. लोडिंग क्वालिटी कांदे 1350 ते 1450 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे 1511 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 900 ते 1350 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 600 ते 850 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर विंचूर येथे सरासरी कांदा 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे 477 वाहनांची आवक आली होती. तर सोलापूर येथे 150 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांदे 1900 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.